श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला चालू करते. पंचवीस पंचवीस जूनला आली आहे अंगारकी च संकष्ट चतुर्थी. जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि त्याचे चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी हे व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. अंगारक चतुर्थी ही सर्वात मोठी संकष्ट चतुर्थी असते. अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी होय. जी व्यक्ती मनोभावे व श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा करते त्यांचे सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी व जीवनात खूप यश पण देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानले जाते, म्हणून ते आपल्या भक्तांना कधीही संकटात एकटे सोडत नाहीत. आणि म्हणूनच अंगारक चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. तो उपाय आहे अकरा तांदळांचा उपाय करावयाचा आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, दरिद्रीपणा दूर होऊन बाप्पांची कृपा आपल्यावर होईल असा अतिशय प्रभावी उपाय मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल आणि तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. अंगारक चतुर्थीचे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी सर्वजण व्रत करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा करत असतात. त्याचबरोबर ज्या लोकांना संकष्ट चतुर्थीचे व्रत करायचे असते ते या अंगारक चतुर्थीपासून सुरू करू शकतात. ज्या व्यक्तींना त्यांच्या कामात अपयश येते, नेहमी संकटाचा सामोरे जावे लागते, अशा व्यक्तींनी आवर्जून या दिवशी हे व्रत करायचे आहे. गणपती बाप्पा तुम्हाला या दिवशी तुपाने अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही दुधाने, शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करू शकता. जर तुम्ही भरपूर दिवसापासून संकटात असाल, तर तुम्ही आवर्जून या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाने अभिषेक करा. जास्वंदाचे फूल, दुर्वा अर्पण कराव्यात. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करावयाचा आहे. आता हा जो मी उपाय सांगणार आहे तो तुम्ही मंदिरात करावयाचा आहे. मंदिरात वातावरण पवित्र असते, त्यामुळे हा जो उपाय आहे तो शक्य असेल तर तुम्ही मंदिरातच करू शकता. जर तुम्हाला हा उपाय मंदिरात करणे शक्य नसेल तर तुम्ही घरीही करू शकता. प्रत्येकाच्या घरात गणपतीची मूर्तीही असतेच, तरीही या हा उपाय तुम्ही मंदिरात करण्याचा प्रयत्न करा, कारण मंदिरात सकारात्मक ऊर्जाही जास्त असते आणि अशा वातावरणात आपण सेवा व उपाय काही केले तर त्याचे प्रभावी ठरतात व त्याचे फळ मिळते व त्याचे फळही मिळते. मनातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जीवनातील कठीण समस्या, अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त तांदूळ लागणार आहेत. आता हे तांदूळ आपण अकरा तांदूळ हे अखंड घ्यायचे आहेत. ते कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले घ्यायचे नाहीत. अकरा अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेतल्यानंतर त्यावर हळदी कुंकू टाकून हाताने चोळून आपल्याला त्याच्या अक्षदा तयार करावयाच्या आहेत. लाल फूल घ्यायचे आहे. हे लाल फूल जर तुम्ही जास्वंदाचे घेतले तर अतिउत्तम. हा उपाय करताना दिवा लावायचा आहे. अगरबत्ती लावून आसन घेऊन आपल्याला देवघरासमोर किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसायचे आहे. तुम्हाला करायचे काय आहे तर हात आता हातात अक्षदा घेऊन त्यावर लाल फूल ठेवून आपली इच्छा गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. त्यानंतर जे जास्वंदाचं फूल आहे ते तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करून त्यानंतर अकरा तांदूळ जे आहेत ते एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. उजव्या हातात घेऊन ते एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर त्यातील एक तांदूळ घेऊन आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करत आपली इच्छा बोलून ते तांदूळ आपण गणपती बाप्पाच्या म्हणजे त्या जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायचे आहे. आणि आता जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र कोणता आहे पहा. ईद अक्षदायम ओम ओम गणपते नम हा जो मंत्र आहे तो आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक तांदूळ उचलल्यानंतर म्हणावयाचा आहे. अशा अकरा अक्षदा अर्पण करेपर्यंत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक वेळा किंवा तीन वेळा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. जी काही सेवा करायची आहे ती मनापासून करायची आहे. मनात कोणतेही किंतु परंतु वाईट विचार आणून केलेली सेवेचे कधीच फळ मिळत नाही.
त्यामुळे गण कोणताही उपाय हा मनापासूनच करायचा आहे. अंगारक चतुर्थी दिवशी हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील संकटे दूर होणार आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून या दिवशी करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सह सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र मित्रपरिवारांशी शेअर करा. छोटीशी माहिती होती जी मला तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती आवडली असल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ.